कोल्हापूर जिल्ह्यातील gadhinglaj तालुक्यात जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीकडे राज्य शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीत gadhinglajचा समावेश करण्याची मागणी केली. त्यांनी राज्य शासनाकडे शासन निर्णय सुधारण्याबाबत विनंती केली आहे. राज्यात गेल्या काही महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या पिकांचं, शेतजमिनीचं, पशुधनाचं तसंच घरांच्या व गोठ्यांच्या पडझडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनानं जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीतील अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केली असली तरी कोल्हापूर जिल्ह्यातील 12 पैकी 11 तालुक्यांचा समावेश करण्यात आलाय. मात्र gadhinglaj तालुक्याला या यादीत स्थान न मिळाल्यानं येथील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. जिल्हास्तरीय पंचनाम्यानुसार gadhinglaj तालुक्यातील 17 गावांमध्ये 319 शेतकऱ्यांच्या एकूण 190 हेक्टरवरील भात, ऊस, सोयाबीन, नाचणी, भुईमूग, भाजीपाला, फळपिकं, फुलपिके यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याशिवाय पशुहानी, घरांची व जनावरांच्या गोठ्यांची पडझडीही मोठ्या प्रमाणात झाली आहे. तरीही शासन निर्णयात gadhinglajचा समावेश न केल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, अमर चव्हाण, कॉम्रेड संपत देसाई, सोमगोंडा आरबोळे, प्रशांत देसाई, बसवराज आजरी, गणेश कुरुंदकर, अवधूत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.